तालुक्यातील पाटोळे येथे माजी सरपंच इंजिनियर मेघराज आव्हाड यांच्या विशेष प्रयत्नातून रामभक्त हनुमान यांच्या जन्मोत्सवानिमित्त संगीतमय रामायणचे आयोजन करण्यात आले आहे. परमपूज्य वैभवी श्रीजी यांच्या अमृतवाणीतून श्री रामनवमीपासून सुरू असलेल्या या कार्यक्रमास पाटोळेसह पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी उद्दंड असा प्रतिसाद दिलाय. माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे आदींनी भेट देत श्री रामकथेचे श्रवण केले. श्री रामनवमीपासून ते हनुमान जन्मोत्सवापर्यंत तालुक्यातील पाटोळे येथे तेथील माजी सरपंच इंजिनियर मेघराज आव्हाड यांच्या प्रयत्नातून संगीतमय रामायणचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य वैभवी श्रीजी यांच्या अमृतवाणीतून सदरील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्याचा लाभ पाटोळेसह पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने घेत आहे. सुरू असलेल्या श्रीराम कथेमध्ये प्रभू रामांचे संपूर्ण जीवनचरित्र तसेच देशातील आणि महाराष्ट्रातील संतांचे चरित्र नाटिका स्वरूपात देखील भक्तांना पाहायला मिळत आहे. 6 एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव असल्याने या दिवशी कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी सदरील कार्यक्रमाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन माजी सरपंच मेघराज आव्हाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पाटोळे ग्रामपंचायत, विविध सांस्कृतिक सामाजिक मंडळ, विविध कार्यकारी सोसायटी व ग्रामस्थ प्रयत्न करत आहेत. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
त्याचे विचार आपले नाही, तो आपला नाही. बरं त्यांना म्हणा बरं, अरे धोतर घाल रे, तर म्हणतात कशाला धोतरची काय आवश्यकता आहे, आणि ते फाटलेले पॅन्ट घालण्यात काय लॉजिक आहे. त्यांना म्हणाव की अरे बाबा शेंडी ठेव रे, शेंडी आपल्या प्रतीक आहे सनातन परंपरेचं. ते म्हणतात नाही ते आम्ही ठेवणार नाही, आणि ते इकडून केस कापते तिकडून कापते मध्ये ठेवते कोंबडा, त्याच्या मागे काय लॉजिक आहे. त्यांना म्हणा थोडा चांगला विचार कर, चांगलं केलं. सगळ्यांना लक्षात आलं मला काय सांगायचंय ते माहिती आहे. भगवद्गीतेच्या 15वा अध्यायाचा 15वा श्लोक कोणता सांगा बरं, चला पहिला कोणता सांगा, ते आम्हाला माहिती नाही. म्हणजे आमची ही आताची जी पिढी आहे ती पूर्ण अशा बाजूला चाललेली आहे की त्या ठिकाणी त्यांना फक्त मनोरंजन पाहिजे, मनोमंथन नाही. भानुदास संत कोण होऊन गेले हे माहिती नाही आमच्या पिढीला, एकनाथ कोण होऊन गेले माहिती नाही, नामदेवांचं जीवन चरित्र किती उज्ज्वल होतं हे माहिती नाही. अहो तुकोबारायांची कीर्तनं ऐकून ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला सुराज्य दिलं आणि स्वराज्य दिलं, पण आम्ही त्याची जाणीव ठेवली. सगळ्यात मोठी शोकांतिका त्यावेळेला झाली ज्या वेळेला आम्ही छत्रपतींना विसरलो, ज्या वेळेला आम्ही त्या संतांना विसरलो. हे संतांना घडवणं, शिवाजी घडले पण कसे घडले? तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये बसून ज्या वेळेला जिजाऊंनी रामकृष्णाच्या कथा ऐकवल्या त्यावेळेला शिवबा घडले. 6 महिन्याचे छोटेसे शिवबा ज्या वेळेला त्यांनी लहान शिवबा झोपले होते आपल्या आईबरोबर. आपली आई कार्य म्हणजे राजमाता जिजाऊ काम करायला निघून गेल्यामुळे जर बाळराजे उठले तर सांगा. उठले खरं, दूध पाजलं, त्यांच्या सोबतच्या सखीने निजवलं. मा जिजाऊ वापस आल्यामुळे बाळराजे अजून नाही उठले म्हणे. उठले, मग मी माझं दूध पाजवलं, निजवलं, अच्छा उठवलं, उठवून मुखामध्ये तोंडामध्ये दोन्ही बोटं टाकले आणि सगळं ओकायला लावलं आणि सांगितलं, फक्त दोनच आयांचं ऋण फेडण्यासाठी या शिवबाचा जन्म आहे, एक या जिजाऊचं आणि दुसरं मातृभूमीचं. फक्त दोन आयांचं दूध पिन म्हणजे ऋण घेईन आणि ऋण फेडेल. म्हणून हात जोडून आपण सगळ्यांना नम्र निवेदन करून सांगते की या ठिकाणी ही जी जी इतकी छोटीशी ही टीम आहे, कोणाच्या परिवारामध्ये या ठिकाणी खूप धनवान आहे असं काही नाही, कोणाच्या परिवारात कोणी आहे नाही, अनाथ, सगळ्या प्रकारचे लोक या ठिकाणी जोडण्यात आले. कमवा आणि शिका, शिका आणि कमवा हा विचार करून की एक सुंदर नाट्य नाही तर याचं नाव आहे पांडुरंगी, जी आपल्याला पांडुरंगाच्या रंगापर्यंत घेऊन जाईल, त्या रंगामध्ये रंगून टाकेल, म्हणून हे आयोजन. तर
तो पण काहीतरी कर आणि ह्यातनं बाहेर काढ रे बाबा, आम्हाला वाटतं मोकळं कर.
हा, तुम्हाला संसारातून बाहेर पडायचंय, जा मग तिकडे पंढरपूरला जा आणि तिकडेच राहा तुम्ही.
हे तुला तर समजावून सांगण्यात काहीच अर्थ नाही आणि किती समजावून सांगलं तर मला वाटत नाही तुझ्या स्वभावात फरक पडेल.
हा, माझ्या स्वभावात फरक पडणार नाही, तुमचा तरी कुठे पडतो. जा, तुम्हाला कुठे जायचं, तुमच्यासोबत डोकं लावून काही फायदा नाही. मला तर तुमच्याशी बोलायचंच नाही. चालले.
अगं बाई, विठ्ठल नामाचं गजर, नक्कीच ती दिंडी पंढरपूरला जात असेल. आषाढी वारी जवळ येते ना, काय वारी आहे. आणि तो विठ्ठल देखील या भक्तांची वाट बघत असेल. बघा आता, लेकरं येणार म्हटल्यावर आई तर वाट बघणारच ना हो. काय तो पांडुरंग असेल आणि यांना त्या पांडुरंगाचं दर्शन होईल. मला पण यांच्या बरोबर पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी जायचं आहे, परंतु मी कसं जाणार? माझ्या सासूबाईंना जर समजलं मी पंढरीला जाते तर माझी सासूबाई तर मला मारूनच टाकेल. परंतु मला एकदा पंढरपूरला जायचं आणि त्यांच्या आज्ञेनुसार मी पंढरपूरला जाऊ शकणार नाही.
मला आज्ञा देणारच नाही. कुठल्या जन्माची कर्माची फळं देतोय रे? एक इच्छा आहे ना मला तुझ्या पंढरीला यायची. एकच इच्छा पूर्ण कर रे. तुझ्याकडे मी काहीच मागत नाही, माझी एकच इच्छा पूर्ण कर रे. माहिती आहे मला तुम्हाला दर्शन नक्की देशील, पण काय एवढं माझं हे करतोय? एकदा मला दर्शन दे, एकदा मला दर्शन दे रे पांडुरंगा, एकदा मला दर्शन.
एकताची वाणी संत चोखोबाची, एकताची वाणी संत चोखोबाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची.
रे तुझ्या या स्वरूपाचं दर्शन करून द्यायला आज माझं जीवन धन्य झालं. पांडुरंगाचं दर्शन झालं, आता माझा आत्मा तृप्त झाला, आता माझं जीवनच धन्य झालं.
विठ्ठल छबी जब नैन लखी.
पुढे लाईन चालली आहे. हो माऊली, उठा उठा.
अन्य जो दर्शनार्थी थे, जब उन्होंने देखा.
अरे शिव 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 शिव, हिनं तर प्राणच सोडला, प्राणच त्यागच केला. अरे कोणी आहे का इथं बाई तिथं?